लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वे तयार करण्यात आलेल्या अरिमोड येथील चेकपोस्टवर निगराणी पथकाने जवळपास चार लाख अडुसष्ट हजार तीनशे पंचावन्न रुपयांची वेगवेगळ्या ब्रँडच्या कंपनीची विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे या संदर्भात शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून माल जप्त करण्यात आलाय शिरूर अनंतपाळ पोलिसांना खबरामार्फत विदेशी दारू घेऊन जात असलेल्या हत्ती शिरूर अनंत येत असल्याची माहिती शिरूर अनंतपाळ पोलिसांना मिळाली होती त्यानुसार पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस, पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांनी सापळा रचून आरिमोड इथे असलेल्या निगराणी पथकाला तशी कल्पना दिली व आपले दोन पोलीस कर्मचारी अरिमोड येथे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान पाठवून व दक्ष राहून विदेशी दारू घेऊन येणारा छोटा हत्ती टेम्पोची झाडाझडती घेतली तेव्हा त्यात वेगवेगळ्या वेग ब्रँडच्या विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले यामध्ये विस्की रॉयल स्टॉक स्प्राइड ब्लेंडर स्प्राइड विस्की मॅजिक मोमेंट गोवा जिन बॅरल सलेस्ट अशा विविध नावांच्या नव्वद एम एल व एकशे ऐंशी एम एलच्या बाटल्या या छोट्या हत्तीमध्ये वाहतूक करताना आढळून आल्या ज्याची किंमत दोन लाख अठरा हजार तीनशे पंचावन्न रुपये व टेम्पोची किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये असं आहे असा एकूण जवळपास चार लाख अडुसष्ट हजार तीनशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल शिरूर अनंतपाळ पोलिसांच्या सहकार्याने आरीमोड येथील निगराणी पथकाच्या सतर्कतेने जप्त करण्यात आलाय निवडणुकीच्या काळात खेड्यापाड्यात वाटण्यासाठी घेऊन जात असलेल्या विधीशे दारूच्या बाटल्या नेण्यात येत असल्याचा निदर्शनास आले या संदर्भात पोलीस कर्मचारी विलास अर्जुणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी गुलाब अमीर कादरी राहणार मळवटी रोड लातूर यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर चौऱ्याण्णव अब्लिक चोवीस कलम पासष्ट ई मुंबई दारूबंदी नवे शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन अन्सा पुरे हे करत आहेत लातूर संपादक महादेव भोसले मुक्त महाराष्ट्र